वाघापूर गावातून सुरुवात झालेल्या या दिंडीला टाळ, मृदुंग, भगवे झेंडे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप लोकांचा प्रतिसाद लाभला. लोकांचा उत्साह इतका होता की मी त्यांचं वर्णन कुठल्याही शब्दात करू शकत नाही, इतका उत्साह होता. गेली पाच वर्षे ही दिंडी जाते, परंतु मी पहिल्यांदा या दिंडीत दिंडीतून सहभागी झालेलो, पण खूपच भारी वाटलेलं. जसं आपण पंढरपूरला पायीवारी चालत जातो तसंच वाटलेलं आणि ही एक चालताना घेतलेली एक भक्तीच होती. आदमापुरात गेल्यावर इतका प्रचंड उत्साह वाढला की मी कुठलाच शब्द वापरू शकत नाही आणि आपण लोकांच्याकडनंच प्रतिक्रिया घेतल्या त्या आपण बघू.
रामकृष्ण हरी. वाघापूर तालुका भुदरगड जिल्हा कोल्हापूर येथील हा आमचा ह्या गावच्या महिलांचा व वारकरी संप्रदायांचा गेली पाच वर्षे आदमापूर पायी दिंडी सोहळा आयोजित केलेला आहे आणि ह्याला दरवर्षी महिलांचा व पुरुषांचा जास्त ओघ जास्त वाढलेला आहे असा आणि याचं भक्तिमय वातावरण एवढं वातावरण चांगलं झालेलं आहे की यात स- जास्तीत जास्त लोक यात सहभागी होत आहेत आणि ह्या दिंडीला अन्नदाते वगैरे आहेत, लोक नाश्ता देणारे आहेत. या लोकांचं म्हणजे अ, आभार मानायला पाहिजेत की आपल्या गावच्या लोकांनी त्याला जास्त असा मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि हा दिंडी सोहळा इथून पुढे असा वाढत राहणार आहे, एवढीच मी या गोष्टी हे सांगतो.
थोडं आज जणू पंढरीच आदमापुरात पंढरीच अवतरले आहे. साक्षात पांडुरंगच आमच्या सोबत असल्यासारखं सगळ्यांना भास होत आहे. आज एवढा आनंदाचा दिवस आहे की आज लहान थोर मंडळी, वयस्कर मंडळी, तरुण तरुणी सगळ्या मुली हजर आहेत येथे. त्यामुळे आज इतकं सुंदर वाटायलंय, इतका आनंद व्हायला आहे की खरोखर घरी परतून जाऊच नये.
रामकृष्ण हरी. जशी अमृताची गोडी आली या अभंगा, तशी पंढरपूरची दिंडी आदमापुरात आली. हा आनंद मी आज लुटला. घरातला सगळा देहभान विसरून मी ह्या दिंडीत मग्न झालो.
आज इथं स्वर्ग नंदनवनच वाटायला आले या दिंडीत. असं वाटतंय की ही दिंडी खरोखरच नशिबानाच ही भेटते.
ही गंगापुरात वाघापुरात दिंडीसाठी म्हणजे आवड आहे म्हणून दिंडीसाठी तर खास चलायसाठी आलेलो आहे.
वाघापूर ते आदमापूर ही दिंडी गेली पाच वर्षे चालू आहे. ह्या वर्षी गावातील सर्व मंडळींनी भाग घेतला आहे, त्यामुळे खूप आनंद होत आहे.
मला पंढरपूरला जायला घडाय नाही शाळेमुळे, म्हणून मला आदमापूर तरी घडलं, असंच कायम घडून दे.
आषाढी एकादशी निमित्त जी वारी आम्ही सुरू केली, पायी वारी दिंडी सुरू केली, खरंच ती अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी करण्यात आली. आणि आम्हा आम्हाला तरुण पिढीला मार्गदर्शन करण्यासाठी ज्येष्ठ नागरिक वाघापूरचे तसेच आम्ही त्यांचे आभार मानतो. महिलांनी या दिंडीमध्ये खरंच अगदी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, तरुण मुलांनी प्रतिसाद दिला, तसंच ज्येष्ठ नागरिकांनी प्रतिसाद दिला आणि ही वा ही पार पाडली, त्याबद्दल मी सर्व त्यांचा मनापासून आभार.